ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. नमस्कार, मी Mayuri Sonawane तुमचे खूप खूप स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने सतत आपल्या घरी वास करावा, आपला संसार सुखासमाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक हे मार्गशीर्ष महिन्यातील श्री महालक्ष्मीचे व्रत अतिशय मनोभावे करतात आणि त्यांना त्याचं उत्तम फळ देखील मिळतं. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून त्याचं उद्यापन शेवटच्या गुरुवारी करावं असं सांगितलेलं आहे. जर आपल्याला मार्गशीर्ष मासात हे जमलं नाही तर कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी आपण हे व्रत सुरू करू शकतो आणि त्याच महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आपण ह्या व्रताची सांगता म्हणजेच उद्यापन देखील करू शकतो. काही भाविक पूर्ण वर्षामध्ये जे काही गुरुवार येतात त्या दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताचे व्रत चालू ठेवतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री महालक्ष्मी व्रताची पूजाविधी, व्रताचे नियम, पूजाची मांडणी याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. पूजा कशी उचलावी ते सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. या व्रताच्या अगदी पहिल्या गुरुवारपासून ते शेवटच्या गुरुवारपर्यंत म्हणजेच आपल्याला ज्या दिवशी उद्यापन असणार आहे तोपर्यंत आपल्याला याच पद्धतीची पूजा मांडायची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक बघा. ज्यांचे हे पहिले वर्ष आहे त्यांना हा व्हिडिओ खूप उपयोगाचा आहे. आता पूजा मांडणी करण्यापूर्वी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, गुरुवारचा असा नियम आहे की गुरुग्रहाची कमजोरी आपल्या कुंडलीत होऊ नये किंवा आपल्या कुंडलीतले गुरुबळ कमी होऊ नये यामुळे आपल्याला या दिवशी जास्तीच्या स्वच्छतेची कामे करता येत नाही. यामध्ये घराची फरशी देखील पुसणे वर्ज्य मानले जाते. त्यामुळे तुम्ही दररोज जर फरशी पुसत असाल तर आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी सर्व काही स्वच्छतेची कामे करून घ्या. गुरुवारी फरशी पुसू नका. गुरुवारी फक्त घराला झाडू मारा आणि जेवढी आपली पूजा मांडायची जागा असेल तेवढी फक्त आपण हळदीच्या पाण्याने स्वच्छ पुसून घेऊ शकतो आणि त्यानंतर पूजा मांडणी करू शकतो. तुम्हाला जरी केस धुवायचे असतील तर मग तुम्ही बुधवारी ते धुवून घ्या आणि लक्षात राहिले नाही किंवा मग गुरुवारीच केस धुवायचे असतील तर मग गुरुवारी केस धुताना केसांना थोडे दही लावा किंवा अंघोळीच्या पाण्यात थोडी हळद मिसळून त्याने अंघोळ करा. पूजा करताना आपला तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला येईल अशा पद्धतीने पूजेची मांडणीची जागा निवडायची आहे. तेथे पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं आसन अंथरून घ्यायचं आहे. आसन नसेल तर मग तुम्ही एखादा लाल रंगाचा ब्लाऊज, नवीन कोरा ब्लाऊज पीस ही वापरू शकता. सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा. दिवा हा आपण तेलाचा, तुपाचा लावू शकतो, पण काय होतं, थंडीचे दिवस असल्यामुळे बऱ्याच वेळा तूप घट्ट होतं.
आणि दिवा वारंवार विझण्याची शक्यता असते, म्हणून दुहेरी वातीचा तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी चालेल. आरतीच्या वेळी तुम्ही तुपाचं निरांजन प्रज्वलित करू शकता. दिव्याची हळदी कुंकू लावून अक्षता वाहून पूजा करायची, फूल अर्पण करायचे. त्यानंतर आपल्याला कलश भरून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला तांब्याचा किंवा पितळेचा तांब्या घ्यायचा, तो स्वच्छ असावा. या तांब्यावर आपण जी समोरची बाजू करणार आहोत त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं. त्याच्या बाजूला रिद्धी सिद्धीच्या रेषासुद्धा काढायच्या. तांब्याच्या तोंडाला वरच्या भागाला हळदी कुंकूचे पाच ठिपके लावून घ्यायचे. यानंतर कलशामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी भरून घ्यायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं, हळदी कुंकू, सुपारी, अक्षदा, फूल या सगळ्या गोष्टी रत्न म्हणून टाकायच्या आहेत. पाच प्रकारच्या पाच झाडांची पाने किंवा आंब्याची पाने किंवा आंब्याची डहाळी आपल्याला कलशामध्ये लावून घ्यायची आहे. त्यानंतर नारळाची शेंडी वरती येईल अशा प्रकारे तुम्हाला हा नारळ कलशावर ठेवायचा आहे. कलशाच्या मुखावर वासुकी नागाचे प्रतीक म्हणून लाल पिवळ्या रंगाचा धागा, त्याला रक्षासूत्र किंवा कलावा असे सुद्धा म्हणतात, तो बांधून घ्या. नारळावर मधोमध कुंकवाचा टिळा लावा, जेणेकरून आपल्याला साक्षात माता लक्ष्मी आपल्यासमोर बसली आहे अशी अनुभूती येईल किंवा पूजा करताना मन प्रसन्न वाटेल. यानंतर आपल्या डाव्या हाताला म्हणजेच देवाची ती उजवी बाजू येईल अशा पद्धतीने पूजा मांडणीच्या जागी कलशाची मांडणी करून घ्यायची आहे. कलशाच्या खाली थोडे तांदूळ किंवा गहू ठेवून त्याचे अष्टदल कमल किंवा स्वस्तिक काढून मग त्यावर आपल्याला हळदी कुंकू वाहून आपण तयार केलेला मंगल कलश स्थापन करायचा आहे. या कलशाची पूजा आपण नंतर करणार आहोत. त्याआधी आपल्याला या व्रताचा संकल्प करायचा आहे. तुमचं जर ह्या व्रताचं पहिलं वर्ष असेल किंवा ज्यांनी हे व्रत सुरू करून भरपूर वर्ष झाले पण व्रताचा संकल्प करायचं हे माहीत नसल्यामुळे तो कधी केला नाही, तर ह्या वर्षी पहिल्या गुरुवारी व्रताचा संकल्प अवश्य करा. संकल्प केल्याने आपल्या व्रताची सिद्धी सुद्धा होते, म्हणजेच आपलं व्रत पूर्ण निर्विघ्न सुफळ संपूर्ण पार पडतं. संकल्पविधी करताना आपण अगोदर तीन वेळा आचमन करतो. त्यासाठी आपण डाव्या हाताने उजव्या तळहातावर पाणी घेऊन मंत्र म्हणायचा, ओम केशवाय नमः, आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. पुन्हा आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा, ओम नारायणाय नमः, आणि पाणी पिऊन घ्यायचं. पुन्हा आपल्या डाव्या हाताने उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचं, ओम माधवाय नमः, आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. त्यानंतर आपला हात कापडाने पुसून घ्यायचा आणि परत आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचं, ओम गोविंदाय नमः, आणि ते पाणी ताम्हणात सोडून द्यायचे.
आणि हात स्वच्छ करायचा. पुन्हा आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, फूल ठेवायचं, गंध, फूल, अक्षदा ठेवायचं, आपलं नाव सांगायचं. त्याचबरोबर गणपती बाप्पाचं, आपल्या कुलस्वामिनीचं, कुलदेवतांचे स्मरण करायचे. आपण हे व्रत करण्यामागचे आपले उद्देश काय आहे ते सांगायचं आणि ते पाणी सर्व तामणात सोडायचं. आचमन संकल्प करताना आपण जे काही पाणी तामणात सोडतो ते तुम्ही पूजा झाल्यावर एका झाडाला घालू शकता. यानंतर या पूजेमध्ये मान असणाऱ्या सर्व देवी देवतांना आपण स्नान घालून घेणार आहोत. पहिले आपण गणपती बाप्पांना स्नान घालून घेणार आहोत. गणपती बाप्पांना स्नान घालताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणत म्हणत स्नान घालून घ्यावा. स्नान घालून झाल्यावर बाप्पाची मूर्ती कापडाने स्वच्छ पुसून घ्यावी आणि ती एका साईडला ठेवावी. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला स्नान घालून घ्यावं. या पूजेमध्ये आपण बाळकृष्णाची मूर्ती या कारणाने ठेवत आहोत की बाळकृष्ण म्हणजे भगवान श्री हरी विष्णूच आहेत आणि जेव्हा आपण माता लक्ष्मीची पूजा तिच्या पतीसह करतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सर्व काळ नांदते. तसाही गुरुवार हा श्री हरी विष्णूंचाच वार आहे आणि माता लक्ष्मी साक्षात श्री हरी विष्णूंची पत्नी असल्यामुळे आपण बाळकृष्ण रूपी श्री हरी विष्णू येथे पूजणार आहोत. तर बाळकृष्णाच्या मूर्तीला थोडी चंदनाची पेस्ट आपण त्यांना लावायची किंवा हळदीच्या पाण्याने त्यांना स्नान घालून घ्यायचं. स्नान घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा. त्यांची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून साईडला ठेवायची. त्यानंतर माता लक्ष्मीला स्नान घालायचं. माता लक्ष्मीचा देखील एखादा मंत्र म्हणायचा, जस जसा की सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. अशा पद्धतीने तिन्ही देवतांचं स्नान घालून झाल्यावर त्या मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायच्या. त्यानंतर क्रमाने म्हणजेच कलशाच्या शेजारी सर्वप्रथम गणपती बाप्पाची स्थापना करायची, मधोमध बाळकृष्णाची स्थापना करायची आणि त्यानंतर त्याच्या शेजारी माता लक्ष्मीची स्थापना करून घ्यायची. गुरुवारचं हे व्रत महिला, पुरुष, कुमार, कुमारिका, विधवा स्त्रिया असे सर्वजण करू शकतात. ज्यांना हे व्रत करण्याची इच्छा आहे त्यांनी हे व्रत नक्की करावं. या व्रताची पूजा मांडणी तुम्ही गुरुवारच्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकता, कारण सकाळी सकाळी बऱ्याच महिलांची, पुरुषांची धावपळ असते. मग प्रश्न पडतात, मला पूजा मांडता आली नाही.
तेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा ही पूजा मांडली तरी चालते. संध्याकाळच्या वेळी जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा ही पूजा ही मांडली तरी चालते. त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवावा, आरती करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा उचलावी तरी चालते. तशी ही पूजा शुक्रवारीच उचलायची असते. सर्व देवी देवतांची मांडणी पूजास्थळी करून झाली की कलशाची पूजा करायची. कलशाला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचे. धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं. मंत्र म्हणायचा. ओम कलशस्थ देवताभ्यो नमः. म्हणजेच काय, हे कलश देवता, तुम्ही या पूजेमध्ये तुमचे स्थान ग्रहण करा. आम्ही आमच्या साध्याभोळ्या भक्तीने तुमची स्थापना या व्रतामध्ये केली आहे. यानंतर गणपती बाप्पाची सुद्धा पूजा करायची. गणपती बाप्पाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल, दुर्वा वाहून पूजा करायची. भगवान श्रीहरी विष्णूला चंदन किंवा हळदीचा गंध लावायचा. माता लक्ष्मीला हळदी कुंकू, चंदन या तिन्हीचा गंध लावला तरी चालतो. प्रत्येकाचे मंत्र म्हणायचे. ओम श्री गणेशाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः अशा पद्धतीने तिघांचे मंत्र म्हणायचे. त्यांना धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं, फूल वाहून घ्यायचं. समजा जर तुमच्याकडे मूर्ती नसतील तर मग तुम्ही फोटो ठेवू शकता किंवा त्याऐवजी व्रताची पुस्तिका असेल ती सुद्धा ठेव तुम्ही पूजा केली तरी चालते. यानंतर देवीसमोर आपल्याला विड्याची पानं ठेवायची असतात. त्यासाठी विड्याची जोड पाने घ्यायची. एकावर एक अशी ही देठ असलेली पाने ठेवायची आणि ही पाने सरळ ठेवायची. या पानावर विड्याचे साहित्य ठेवायचे. विड्याच्या साहित्यामध्ये खोबरे, खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड यांचा समावेश होतो. हळकुंड घेताना ते एकेरी घ्यायचं नाही, त्याला फाटे फुटलेले दिसले पाहिजे, ज्याला लेकूरवाळी हळद आपण म्हणतो. हळकुंडाला वंशवृद्धीचं प्रतीक मानलं गेल्यामुळे एकेरी हळकुंड पूजेत न ठेवता लेकूरवाळी हळकुंड आपल्याला पूजेत ठेवायचं आहे. समजा तुम्हाला विड्याची पाने एखाद्या गुरुवारी नाही मिळाली तर मग तांदळाची रास करून सगळे विड्याचे साहित्य त्यावर ठेवायचं. यानंतर सर्व देवी देवतांना नैवेद्य अर्पण करायचं. त्यासाठी नैवेद्य समर्पयामी म्हणायचं. नैवेद्य ठेवायच्या जागी आपण आपल्या हाताच्या बोटांनी पाण्याने चौकोन काढायचा आणि त्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं. सोबतच छोटा पाण्याचा ग्लास, तांब ग्लास किंवा तांब्या तुम्ही तिथे ठेवायचा. गणपती बाप्पाच्या नैवेद्यामध्ये खास करून गूळ खोबरे ठेवले जाते. तसेच लक्ष्मीनारायणच्या नैवेद्यामध्ये दूध, खडीसाखर ठेवली जाते तरी चालेल, फळे ठेवली तरी चालेल किंवा जे त्यांना आवडतात ते पदार्थ बनवून तुम्ही त्यांचा नैवेद्य दाखवू शकता. बऱ्याच जणांच्या नैवेद्याच्या बाबतीत होणारा गैरसमज काय आहे की आपला उपवास आहे तर मग देवांच्या नैवेद्यामध्ये सुद्धा उपवासाचे पदार्थ ठेवले पाहिजे. पण धार्मिक भाषेमध्ये जर एका वाक्यात सांगायचं झालं तर मग उपवास हा नराला असतो, नारायणाला नाही. म्हणजेच काय, आपण देवाच्या नावाने उपवास करतो तर उपवास फक्त आपल्याला असतो, देवाला नारायणाला नाही. देवाला आवडणारे पदार्थ जर देवाला अर्पण केले तर ते नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील. यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट, ही गोष्ट केल्याशिवाय महालक्ष्मीचे व्रत पूर्ण होत नाही असे म्हणतात, ती म्हणजे महालक्ष्मी व्रताची कथा वाचन किंवा आपल्या घरातील कोणाला तरी सांगून ती वाचून घेणे, आपण ती श्रवण करणे. ही कथा आपण गुरुवारच्या दिवशी दिवसभरात कधीही वाचू शकतो, परंतु कथा जरूर वाचावी. कारण आपण जेव्हा कधीही कोणतेही व्रत वैकल्य करतो, प्रत्येक व्रत वैकल्याच्या धार्मिक कथा असतात. त्या धार्मिक कथेच्या माध्यमातून आपल्याला त्या व्रताचं महात्म्य अजून चांगल्या प्रकारे कळतं. म्हणून एका मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं जाड मीठ किंवा बारीक मीठ भरून जरूर ठेवावं, कारण महालक्ष्मीच्या व्रतामध्ये आपल्याला मिठाचं महत्त्व खूप चांगल्या प्रकारे समजतं. त्यामुळे पूजेमध्ये आपण बारीक मीठ किंवा जाड मीठ भरून ठेवावं. ते मीठ आपण पुन्हा दुसऱ्या गुरुवारीही वापरू शकतो किंवा शुक्रवारी ते आपण आपल्या स्वयंपाक घरातही वापरू शकतो. म्हणजे तुम्हाला ह्या भांड्यातील मिठाला बघून असं वाटेल की मीठ हे आपल्या जीवनातील सार आहे. मिठामुळेच आपल्या जीव जेवणाला चव, रुची येते. मिठाशिवाय सर्व पदार्थ अयनी किंवा बेचव आहेत. तर हे आहे मिठाचं महत्त्व. तर बघा, महालक्ष्मी व्रताची कथा वाचणे किंवा ऐकणे अनिवार्य आहे. समजा तुम्हाला वेळ नसेल तर मग यूट्यूबवर सुद्धा तुम्ही ही कथा लावून ऐकू शकता. आपल्या चॅनलवर ही कथा अपलोड केलेली आहे, ती नक्की ऐका. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी किंवा देवीची स्तुती करण्यासाठी काही साधे सोपे मंत्र अवश्य म्हणावे, ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. पहिला मंत्र आहे ओम श्री महालक्ष्मी दैवे नमः. दुसरा आहे सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा देखील मंत्र तुम्ही बोलू शकता. यापैकी कोणतेही एक मंत्र म्हटला तरी चालेल. महालक्ष्मी व्रताची जी काही पुस्तिका आहे त्यामध्ये महालक्ष्मीची कथा तर आहेच, त्याबरोबर आरती असेल, महालक्ष्मी अष्टकम असेल, यापैकी तुम्हाला जेवढे जेवढे तुम्हाला वाचणे शक्य होईल ते तुम्ही अवश्य करा. जेव्हा आपण कोणतेही व्रत वैकल्य करतो तेव्हा आपल्याला दिवसभरामध्ये झोपायचं नसतं, नाहीतर मग ते व्रत केल्याचा काही फायदा नाही. मग ते कोणतेही व्रत असो, हा नियम लक्षात ठेवा. देवीची आरती दिवसभरात करणे शक्य नसेल तर मग तुम्ही ती रात्री करू शकता.
त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवून तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. तर तुमच्या लक्षात आलं असेल की हा जो गुरुवारचा उपवास आहे हा आपल्याला दिवसभर पकडून रात्री सोडायचा असतो. ह्या उपवासामध्ये मिठाचे पदार्थ खायचे नसतात. तुम्ही ह्या उपवासाला दूध, फळे असे खाऊन हा उपवास करू शकता. जर चहा पियायचा असेल तर चहा देखील या घ्या, पण ह्या त्यामध्ये आलं आणि इतर मसाल्याचे पदार्थ टाकू नका. पूजा मांडणीच्या समोर रांगोळी अवश्य काढा. रांगोळी म्हणजे शुभ चिन्हांपैकी एक आहे, जी सकारात्मकता वाढवते. या रांगोळीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार रांगोळी काढू शकता किंवा शुभचिन्हांपैकी म्हणजेच ओम, स्वस्तिक किंवा महालक्ष्मीचे पाऊल तुम्ही काढू शकता. गुरुवारी उपवास सोडण्याच्या अगोदर आपण माता लक्ष्मीला अन्नाचा नैवेद्य दाखवतो. जे काही अन्नपदार्थ आपण त्या नैवेद्यात ठेवलेले असतात त्याचप्रमाणे तुम्ही अजून एक नैवेद्य गायीसाठी तयार करा. गायी तुम्हाला लगेच मिळणार असेल तर तो गायीला देऊन टाका. गायीला दिला जाणारा ह्या नैवेद्याला गोग्रास म्हटले जाते. जर हा नैवेद्य तुम्हाला गायीला देता आला नाही तर मग तुम्ही तो कुत्र्याला किंवा पक्ष्यांना दिला तरी चालेल. देवीला जो काही आपण नैवेद्य दाखवतो तो एक पाच ते दहा मिनिटांनी आपण उपवास सोडण्यासाठी घ्यावा, जेणेकरून अन्नाचा अपमान होणार नाही. अशा पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या दर गुरुवारी अशाच प्रकारे व्रत करा, पूजा मांडणी करा. त्याचबरोबर शुक्रवारी सकाळी ही पूजा उचलून घ्या. जर समजा एखाद्या गुरुवारी तुम्हाला वाटलं की नारळ तडकला आहे किंवा त्यातले पाणी संपले आहे तर मग तो तुम्ही बदलून घ्या. तडकलेला नारळ तुम्ही फोडून प्रसाद करून खाऊ शकता, नाहीतर मग तो पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. ज्यावेळी तुमची मासिक पाळी असेल किंवा काही अडचण असेल, सुतक वगैरे असेल तर मग त्या दिवशी उपवास करायचा, पूजा मांडायची नाही. जेवढे गुरुवार तुम्ही असे पूजा न मांडता जातील तेवढे गुरुवार मग पुढे करायचे आणि शेवटच्या गुरुवारी पूजेची सांगता करायची, उद्यापन करून घ्यायचे. या मार्गशीर्ष गुरुवारबाबतचे तुमचे असणारे प्रश्न, प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.